आपण पाहतात mandeshi news, मान तालुक्याचा बुलंद आवाज. मन सुन्न करणारी बातमी, सातारा येथे महिलेचा गळा चिरून खून. सातारा जिल्ह्यातील शिवथर येथे सोमवारी दुपारी एका पंचवीस वर्ष महिलेचा गळा चिरून निर्घृण खून करण्यात आल्याची घटना घडलेली आहे. पूजा प्रथमेश जाधव असं या खून झालेल्या महिलेचं नाव आहे. या घटनेने शिवथर परिसरामध्ये खळबळ उडाली असून खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. सातारा तालुका पोलीस स्टेशन यांनी गुन्हा दाखल केला असून अधिक तपास करीत आहेत. पूजा जाधव हिचे घर शिवथर गावापासून मालगाव रस्त्यावर सुमारे एक किलोमीटर अंतरावर आहे. दुपारच्या सुमारास घरातील सदस्य कामासाठी बाहेर गेलेले असताना ती घरात एकटीच होती. पूजाचे सासू सासरे शेतात कामाला गेले होते, पण पती प्रकाश प्रथमेश सकाळी नऊ वाजता मुलाला शाळेत सोडून सातारा येथील आनंद ट्रेडर्समध्ये कामाला गेलेला होता. त्याचा सात वर्षाचा मुलगा यश जाधव शाळेत गेलेला होता. दुपारच्या सुमारास पूजाने घराचे दरवाजे उघडे पाहून शेजारी राहणाऱ्या एका वृद्ध महिलेने घरात डोकावले असता पूजा रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. सदर प्रकार पाहून तिने तात्काळ शेजारच्या लोकांना पाचारण केलं, सासू सासऱ्यांना बोलावलं. सुनेचा झालेला खून पाहून सासू सासऱ्यांना मोठा धक्का बसला. घटनेची माहिती मिळताच प्रथमेश जाधव कामावरून घरी परतले. या घटनेची माहिती शिवथर आणि परिसरातील वाऱ्यासारखी पसरलेली होती. ग्रामस्थांनी मोठी गर्दी जमली. माहिती मिळताच सातारा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि पंचनामा करून श्वान पथकाला पाचारण करण्यात आलं. रात्री उशिरापर्यंत शवविच्छेदन झाल्यानंतर पुढचा अंत्यविधी करण्यात आला. मात्र अद्याप याबाबतचा तपास सुरू असून अद्याप ठोस पुरावे मिळाले नाहीत. यासाठी तीन पथके तयार करण्यात आली असून या गुन्ह्याचा तपास सातारा पोलीस स्टेशन करीत आहेत. आपण पाहतात mandeshi news.